मित्रांनो, आपण आहोत अमेरिकेमध्ये आणि अमेरिकेमधलं हे गणपती मंडळ आहे. तर अमेरिकेमध्ये ज्यावेळी आपण गणपती मंडळ किंवा गणपती घरामध्ये बसवतो, तर आपले भारतीय हे जे लोक दिसत आहेत तुम्हाला किंवा चिमुरडे, आपली संस्कृती जपली जावी, आपली परंपरा, मराठी परंपरा इथंही वाढावी, त्यासाठी असा एक छोटासा प्रयत्न करताना हे लोक दिसत आहेत. तर इथं ह्या ज्या मूर्ती आहेत हे दाखवण्याचं आणि हा उत्सव दाखवण्याचा आगळा वेगळा उद्देश म्हणजे या गणेश मूर्ती ॲमेझॉनवरून माती मागवून स्वतः तयार केलेल्या आहेत आपल्या लोकांनी. त्याचं कलरिंगचं कामही स्वतः तयार केलेलं आहे आणि आपल्या शेड्यूलमधून वेळ काढून या शहरातल्या वेगवेगळ्या परिसरात राहणारे हे सगळे भारतीय आमच्या एका मित्राच्या घरी आज इथं जमलेले आहेत. उद्देश आपल्या मुलांना आपली संस्कृती परंपरा जपता यावी. इथं या डोक्याला ज्या लेस बांधलेल्या दिसत आहेत ह्या लेससुद्धा इथल्या लेस आहेत आणि ह्याच्यावरती गणपती बाप्पा मोरया हे इथं प्रिंटेड मिळत नसल्यामुळं आम्ही हाताने लिहिलेलं आहे. तर अशी ज्यावेळी देशी जुगाड आम्ही इथं करतो त्यावेळी खूप अशी मजा येते. विठ्ठलाची प्रतिकृती या घरामध्ये बनवलेली आहे. त्याचप्रमाणे आरत्या जवळजवळ आपण 4 ते 5 आरत्या, त्याचप्रमाणे लास्टला जे आपलं गालिंग लोटांगण वंदिनी चरणन हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आम्ही इथं सगळे स्वतः करतो. त्याचप्रमाणे गणेश स्तोत्र असेल किंवा गणपती बसवताना केले जाणारे वेगवेगळे विधी याचा यूट्यूबवरती अभ्यास करून त्या विधी काही पाठ करून करतो. आमच्या काही मित्रांना गणेश पूर्ण स्तोत्र किंवा मारुती स्तोत्र हे येतात आणि आपापल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या रिजनच्या वेगवेगळ्या परंपरा याचा हे करून इथं हे सगळं मंडळ बसलेलं आहे. या मंडळाला नाम लावण्याचं काम चालू आहे आणि ह्या अमेरिकेच्या मंडळाचा आगळा वेगळा हे जे क्षण आहे हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न इथं करत आहेत. हे जे आहे ते अत्तर प्रत्येकाच्या हाताला लावायला दिलेलं जातं. त्याचप्रमाणे भारतातनं गोमूत्रही या लोकांनी मागवलेलं आहे. ओके, तर ज्या काही आपल्या विधी परंपरा आहेत ते पाळण्याचं काम हे इथं केलं जातं. गणेश उत्सव किंवा कोणताही उत्सव असो, इथं कोणतीही वस्तू इझिली अवेलेबल होत नाही, तर या वस्तू भारतातून मागवल्या जातात. ही जी अतिशय सुबक अशी गणेश मूर्ती तुम्हाला मी कालही दाखवली, तर ही मूर्ती आमच्या एका मेकॅनिकल इंजिनियर असणाऱ्या मित्रानं स्वतःच्या हातानं घडवलेली आहे. ही आरासी त्यानं केलेली आहे. तर ज्यावेळी म्हणजे रॉ माती आपण आणतो, ओके, तीही ॲमेझॉनवरून विकत घेतली जाते आणि त्यानंतर अशी प्रतिकृती स्वतःच्या हातातून घडते आणि मग 10 दिवस देशातील वेगवेगळ्या राज्यातील ही सगळी मंडळी आम्हाला मदत करण्यासाठी एकत्र आलेली आहे आणि त्यातून होणारी आरती, त्यातून होणारा तो जो भाव, त्यातून ती मिळणारी प्रेरणा आणि गणरायाकडं आम्ही हेच साकडं मागतो की आपल्या देश देशातील सर्व गणेश भक्तांना हा जो गणेश उत्सव आहे हा आनंदात मंगलमय असा पूर्ण व्हावा, त्यांच्या सर्व पूर्ण मनोकामना पूर्ण व्हाव्यात. आपल्या Life Beyond Nation या चॅनलच्या सर्व मित्रांच्या घरी आनंद उत्सव असाच साजरा व्हावा यासाठी ह्या केलेली जाणारी ही आरती, या आरतीचं नाव थोडं आज आम्ही बदललेलं आहे आणि या आरतीला आम्ही आज महाआरती असं नाव दिलेलं आहे. आपण आलेलो आहोत तिसऱ्या मंडळामध्ये. इथं ही जी गणेश मूर्ती आहे ही गणेश मूर्ती म्हणजे पितळेची मूर्ती आहे. त्याला फक्त डेकोरेशन करून अतिशय मनोभावे इथंही आरती चालू आहे. आज रविवारचा दिवस असल्यामुळं काही मित्र अवेलेबल नाहीत, त्यामुळं घरातील सगळे लोक घेऊन आपण ही आरती करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर जरी आपण देशाची सीमा क्रॉस केली असली तरी टाळ असेल, मृदुंग असेल, टोपी ही भारतातून खास टोपी इकडे मागवलेली आहे, त्यामुळं या गोष्टीचं खास असं कुतूहल आम्हाला आहे. तर आम्ही देशवासीय आपल्या देशाच्या बाँड्रीच्या पलीकडे जाऊनही आपली देशभावना जपण्याचा जो प्रयत्न करतोय ते तुम्हाला Life Beyond Nationच्या सर्व मित्रांना कसा वाटतोय हे कळवा. आपले गणपती बाप्पा त्यांच्या आरती कशा चालू आहेत हे आमच्याबरोबर शेअर करा आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, गणरायाच्या आशीर्वादानं सर्वांच्या आयुष्यात समृद्धी येवो, शेतकरी आपला सुख, त्याचं आयुष्य सुखकर होवो आणि सर्वांच्या आयुष्यातली जी काही संकटं आहेत ती दूर हो अशी गणरायाचरणी प्रार्थना. तुम्हाला अमेरिकेतले गणेश मूर्ती कशा वाटल्या, तुम्हाला अमेरिकेमध्ये केलेली आपल्या बांधवांनी सजावट कशी वाटली, त्यामध्ये काय आवडलं, तर हे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवायला विसरू नका. आणि ह्या गणेश उत्सवाची ही जी झलक आहे ती आपल्या भारतीय मित्रांच्या प्रत्येक इथं पोचवण्याचा प्रयत्न करा. आणि असंच हे जे मंगलमय वातावरण आहे अजून काही दिवस आपण ठेवूया. यानंतर उद्या संध्याकाळी या गणरायाचं विसर्जन इथंच आम्ही अमेरिकेमध्ये करत आहोत. हे आगळंवेगळं विसर्जन ही तुम्हाला दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवनवीन इन्फॉर्मेशन आणि माहितीसह. तोपर्यंत घेऊया क्षणभर विश्रांती. बाय.